तर आमची दीदी गेली आहे स्कूलला आणि आता आमच्या बाळाची आंघोळ झाली. आता बाळ आमचं रेडी होणार आहे. चला कपडे काढा.
पोऱ्या पोऱ्या हे पोऱ्या. गाय बघा, म्हणजे ऐकत नाही बघा.
टॉम टॉम नाही आहे तो, काऊ आहे.
का म्हणजे ऐकत नाही बघा.
हे दुसरा ब्रश होता, इथे टॉम होता. हा टॉम आहे, हा टॉम आहे आणि ही कोण आहे? काऊ आहे. मू मू मू.
आणि अरे
काय करतोय?
शेंगदाणा, कारण का मला शाबू करायला लागतो ना.
शेंगदाणा सोलताय, कारण की आम्हाला काय करायला लागते?
शाबू.
शाबू करायला लागते. तर हे आमच्या शेतातले बनाने विहाने तोडला बघा बोलूसपर्यंत. तर आपल्या शेतातला बनाना आहे आणि किती छान आहे बघा. आणून आता आठवडा झाला होता आणि त्यानंतर मम्मीने याला पोतं झाकून ठेवलं होतं पिकण्यासाठी. येलो येलो मस्त बनाना खायला या.
ती नाही तोडायची, ती नाही मला, ती नाही.
आणि दीदी आमची गेली स्कूलला, त्यामुळे दीदी दिसत नाहीये.
ते आपण
तर बघा किती मस्त बनाना आहे आपल्या शेतातला, देशी आणि बिना केमिकलचा. त्यानंतर आमचं बाळ खाते बघा. खाऊ म्हणलं.
मला चांगलं आहे का सांग बरं.
गोड आहे का? डोळे झाकून च्युइंग कर.
छान आहे का? छान चविष्ट आहे का? हा
आहे, गोड आहे. डोळे झाकून खाते, एन्जॉय करते.
<laughs> हा.
तर सिया आमची स्कूलला गेले आणि त्यामुळे आता ते तुम्हाला दिसत नाहीये.
आणि विहानचं फेवरेट काय आहे? फ्रूट बनाना.
विहानला सगळ्यात जास्त बनानाच आवडते.
हा हा, इथं येतो म्हणून तरी चालते.
आता मी पण एक खाऊन बघते. कुठला
हा, तिथंच टेकवतो वर.
तर इथं लागलेलं तुम्हाला माहितच होतं. आता हे शेतातलं पहिल्यांदा आहे.
हा,
तसं म्हणलं तर दुसरं म्हणायला लागेल, कारण इथं पण आपण खाल्ले.
देवाला चढवलं दोन काढून आणि आता सगळेजण खायचं आणि थोडंसं शेअर करायचं.
चढवलं. हा हा, आता कसं आहे,
आता ह्यात फण्या पाचच आहेत त्या, तर एखादी फणी दोन फण्या ठेवायच्या घरात आणि कुणाला कुणाला द्यायचं आता बघूया किती होत्याल तेवढं आपलं थोडं थोडं शेअर करायचं.
मस्त आहे, गोड. बाहेर आपण खातो आणून ते वेगळंच सुख असते, पण इथं आपण स्वतःच्या शेतातलं बिना केमिकलचं आणि ते एवढा वेळ आपण वाट बघितली असतं त्याची कळी लागल्यापासून की कधी मोठं होणार, मग कधी ते फुलणार, त्यानंतर कधी त्याला केळी लागणार आणि केळी लागल्यानंतर ते कच्चे असतात, त्याला पिकायला पण वेळ लागतो. मग हा सगळा जर्नी वाट बघून जेव्हा आपल्याला मिळतं त्याला त्याचा आनंद वेगळाच आहे.
हे आनंद आपण घेऊ शकतो घरात पण लावून. आता मी टेरेस गार्डन लावलंयच की, तसं दारात जर आपल्या जागा असली ना तर एका साईडला केळी झाड लावलं तर केळीच्या आपल्या पानावर आपल्याला जेवाय पण मिळतंय. म्हणजे वरण भात काय असेल ती इडली सांबर काही असू द्या, त्याच्यात जेवता पण येते पानावर.
आता शेतात गेल्या आपण केळीच्या पानावर घेऊया.
आणि हां, पानावर जेवता पण येते आणि असं केळीचा घरातल्या घरात आनंद घेता पण येतो या. आणि छोट्या मुलांना तर आपलं घरातलं जेवढं चारचाल तेवढं चांगलं आहे. डाळिंब, केळी, पेरू हे जे आपल्या घरात जे झाडं लावता येतात ते तेवढे लावायचेच. सीताफळ छान आहे का म्हणून, विना केमिकल. <laughs> आता सिया आल्यावर सिया म्हणेल अरे बापरे. <laughs>
सिया विहानला बनाना खूप आवडतं.
हा, त्यांना अचानक लक्षात आलं ना आणि बनाना आणून ठेवलेला असला की 2-3 वेळा तर दिवसात ती एक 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 केळ खात राहतात.
म्हणजे समजा एक डझन आणली ना तर आमच्यात माणसं पण जास्त आहेत म्हणा.
तरी आपण कसं करतोय, जास्तीत जास्त त्यांना देशीच चारतोय आपण.
मग एक डझन आणले ना 2 दिवसात संपून जातात आमच्यात. एक डझन, अर्धा डझन एका दिवसात, दुसऱ्या दिवशी अर्धा डझन.
हा, अर्धा डझन.
त्यात स्कूलला पण घेऊन जाते सकाळी नाश्त्याला ती, किंवा खाऊन पण जाते.
आणि
आणि शेतातल्या म्हणलं आता तर खूपच खुश होईल ती बघून.
आता अजून दुसऱ्या झाडाला लागतेले, दुसरं झाड बी आता मोठं झालं या. एक आता ही काढलं घड, आता दुसरं झाड आले ना त्याला पण आता लागतेले. म्हणजे असं एक झालं की एक, एक झालं की एक येत राहणार.
एका झाडाला एकदाच लागते ना का असं?
एकदाच लागतं, एकदाच लागतं का एका ह्या केळीच्या झाडाला असं असतंय. ते सीताफळासारखं असं फांद्या नसतात ना त्याला.
लागायला पाहिजे ना अजून.
त्या केळा झाड कसं असतं, एकच शिदं येतं आणि त्याला एकदाच फूल, कळी आणि फळ लागतं.
मग ते परत कट करून टाकायचं.
परत कट करून टाकायचं. तर ती आता आम्ही कट करून किचन नाही, त्याने फळ देत म्हणजे मुलं देत राहतात ना, मग त्या मुलांची ती बिया वाढत राहतात, म्हणजे झाडं वाढत राहतात.
मग त्यांचं तसं म्हटलं तर आयुष्य लयच छोटं आहे एका झाडाचं.
एक झालं की एक, एक झालं की एक.
मग आता ती कट केल्यावर दुसरं येणार त्याच्या खाली.
आल्यात की आता 4-5 झाडं आल्यात खाली, आता मोठे मोठे झालेत चांगले, आपले खांद्याला लागतील एवढे झाल्यात. पण आता कसं, आता ही निघाले की नाही, आता ही खाऊस तर दुसरं कळी उमलत्या त्याला.
किती क्लीन आहेत बघा, जरा पण डाग नाही का काय नाही.
मग हा <laughs> किती छान आहे बघ की.
बघ इथे जवळ क्लोजअप दाखव. आणि एकदम मस्त पिवळा कलर आणि एकदम घट्ट घट्ट असे, आणि एक पण डाग नाही.
हा, घट्ट घट्ट आहे एकदम मस्त. म्हणूनच ग आपल्या दारातल्या फळाचं गोष्टच वेगळी असते. मग ती पेरू असो, सीताफळ असो, केळी असो, डाळिंब असो, एवढे तर आपल्या हातात असते. ती 4 फळाची झाडं पाहिजे आपल्या अंगणात. तर चला काय आता हे बघा. हा बस बस बस, बाबांना इथं साईडला दे थोडंसं त्यांना.
बाबांना पाहिजे
आणि खुडा केलाय काय आहे ना?
इथं आहे ना वाटीत
हा, मग ती बी साईडला तिथं ठेव, त्यांना लागतो खुडा. अजयला, दीदीला, तुला, हं?
देते. मी एक चपाती खाल्ली, चपाती खाल्ली.
दीदीला तुला घे. आणि
मला थोडं
घ्या, सगळेजण घ्या प्लेट प्लेट. हा, देवाला काढला हा.
हो.
तर चला आता गाईज, या फराळाचं करायला चला.
तर थोड्या वेळापूर्वी मी तुम्हाला केळी दाखवली आपल्या शेतातली आणि आता हे शेतातलं आलं बघून घ्या, किती मस्त आले, एकदम फ्रेश आणि किती मोठं आहे बघा, जसं आपण बाहेर आणतोय तसं. आता आहेत काय अजून अद्रकचे का संपले?
आता लावायचं आता. आता काल काढून आणलं. ही हा हा, आता हे एवढं आणलं काढून काल आंब्याच्या झाडात आळं केलं आणि हे जुनं लावलं होतं गेल्या वर्षी.
आता एवढं लाव की एक काढूस पण दुसरं आलं पाहिजे असं. संध्याकाळी चहा करते.
हा, ती गड्डा बघ की केवढा मोठा आहे.
जा जाताना ह्याच्याच अद्रक पिऊन जाऊया आपण चहा.
<laughs> हा हा, चहा पिऊन जाऊ मस्तपैकी. तर कसं आहे बघा, शेतातलं थोडं का होईना आपल्याला मिळतच मिळतं, म्हणून शेती ही सगळ्यांनी जपलीच पाहिजे आणि शेतीचं कदर केली पाहिजे. आणि शेतात थोडं का होईना आपलं भाजीपाला असू दे काय असू द्या, लावत राहायचं, प्रयत्न करत राहायचं आणि खात जायचं मस्त मस्त.
आता गहू पण लावलंय शेतात, आता ते पण आले थोडं थोडं तर आले का?
ते आता जायचं आले की थोडं थोडं.
हा लगेच येते ना.
होय, एक हप्ता झाला. एका हप्त्यात आपलं केवढं झालं माहिती आहे का? काय चांगलं असं असं झाले, हाता एवढा, हाता एवढा, हा एवढे उंची झाले, चांगलं झाले.
एवढं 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 झालं, एवढं झाले.
बघा आणलं किती नाही आले आणि किती मोठं मोठं साईज आहे हे बघ म्हणू है ना. <laughs> मग पप्पाला म्हणलं काढून द्या, पानं वाळून पडली का नाही कळतंय आपल्याला. पानं
ही पण एकदा निघाल तर निघतेच काय का परत त्या खाली येत राहते?
नाही नाही, हे आता निघालं, आता दुसरं लावायचं. आता आळं तयार करून ठेवलंय मी. फ्रीजमध्ये ठेवायचं नसते आलं, त्यामुळे असं सुट्टं हवेशीर ठेवायचं. हे बघा इथं पण आमचं आधीच आलं आहे, हे बाजारात आणून ठेवलेलं आहे स्वच्छ धुवून. आणि चहा करताना आणि एकदा धुवून घ्यायचं आणि चहा करायचा. रात्री कपडा झाकायचा झोपताना, म्हणजे मच्छर पाली फिरत नाही त्यामुळं. आणि हे आता शेतात आणलेलं आहे. काल माती काढून सकाळी व्यवस्थित केलं आणि जरा पसरून ठेवले. फ्रीजमध्ये आलं लिंबू हे काहीच ठेवायचं नसतंय, त्याचा वेगळा इफेक्ट होतोय. त्यामुळं आपल्या शरीरासाठी असं जेवढं बाहेर ठेवताल ना तेवढं चांगलं आहे. आलं लिंबू बाकीच्या काही जे गोष्टी असतात ना फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. फ्रीजमध्ये फक्त दही दूध आणि आपलं काय असेल ते जरुरी सामान असेल तरच ठेवायचं. चला
चला, आमचं बाळ तुम्हाला माहिती आहे का? हे बघा आमच्या मंकीचं, मंकी कुठे गेला रे? कुठे गेला? अरे देवा, आमच्या मंकीच्या टेल तुटले बघा. आणि बघा तिथं मी ठेवले जपून, आता आता कुठे पण पडेल ना म्हणून मी तिथं वरती ठेवले, ह्यांचा हात लागू नये म्हणून. आणि बघा आमचं एवढं छोटंसं बाळ आहे, मला हे खूप आवडतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, ह्याच्या हाताला असं हे आहे, म्हणजे स्टिकर आहे असं, तर ह्यानी आपण कर्टनला चिटकवू शकतो. आणि असं नमस्कार पण करते बघा, नमस्कार केला आहे काय, बघा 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 नमस्कार कसे केले. नमस्ते नमस्ते, दोघांचे दोघांचे आपल्या सगळ्यांचे बाल. ए इथे इथे बस इथं. सिया तू एलिफंट घे.
बघू हो, बाळाचं एवढं टेल तुटले आमच्या बाळाची, तरी आमचं बाळ रडत नाहीये बघा. किती छान आहे. आणि आमचं हे बाळ आहे की नाही, हे दोन्ही बाळ हे पण शहाणी आहेत. सांगू तुम्हाला शहाणपणा काय केला यांनी? शहाणपणा म्हणजे शहाणपणा नाही, शहाणापणा काय केला तुम्हाला सांगते. आता आम्ही सगळे काम करत होतो ना, तर सगळ्यांनी हे दोघं पण काम करू लागले आमची बाळं. आणि यांना काम करायला खूप आवडते ना. गार्डनिंगचं असो किंवा घरामध्ये मोठी माणसं काही काम करत असतील तर हेल्प करतात, है ना. बाळ आमचं खूप हुशार आहे.
मम्मा, ऐक ना, उद्या आर्ट अँड क्राफ्ट आहे, बबल पेपर, स्टिकर सगळं न्यायचं तिथे.
हां.
जे सांगितलंय त्या जे माझ्या लक्षात नाही अर्ध अर्ध लक्षात, स्टिकर आणि बबल पेपर न्यायचं आणि ते.